नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत मनीषा वडेपल्ले यांच्या विरोधात आम्ही मागील तीन वर्षापासून भ्रष्टाचाराच्या तक्रारी करत आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्याविरोधात एक समिती गठीत केलेली आहे आणि त्यांच्याविरोधात वीस मुद्द्यावर भ्रष्टाचाराची चौकशी करा म्हणून उस्मानाबादचे जे उपजिल्हाधिकारी आहेत संतोष राऊत यांच्याकडे ते प्रकरण त्यांनी दिलेलं आहे. आणि सध्या नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि ह्या निवडणुकामध्ये जे मनीषा वडेपल्ले आहेत हे एका व्यक्ती विशेष व्यक्तीला ते फायदा पोहोचवण्याच्या उद्देशानं तो बरंचसं काम करत आहे. आणि आम्ही विरोधकांच्या वार्डामध्ये आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आम्हाला नुकसान होईल अशा हेतूने सगळं काम करत आहे. आणि विशेष म्हणलं तर ते त्यांचा कार्यकाळ साडेचार पाच वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि यापूर्वी शासनाने त्यांना प्रमोशन दिलेलं आहे. प्रमोशन त्यांची बदली झालेली असतानासुद्धा त्यांना मागील आम्ही तक्रारी करत असतानासुद्धा त्यांना रिलीव्ह केलेलं नाही. आणि निवडणूक आयोगाचा नियम आहे की तीन वर्षापेक्षा जास्त कोणी प्रशासकीय अधिकारी असेल तर त्याची बदली झाली पाहिजे. आम्ही सतरा दहा पंचवीसला निवेदन दिलं होतं माननीय जिल्हाधिकारी साहेबाला, त्याचा उत्तर नाही आला म्हणून परवा आम्ही अठ्ठावीसला अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली होती आणि त्या मुदतीत सुद्धा त्यांनी साधा प्रश्न प पत्राचं उत्तर द्यायचं सुद्धा प्रशासनाकडून दक्षता घेतलेली नाही किंवा त्यांनी स सौजन्य दाखवलं नाही. आणि आम्ही अठ्ठावीसच्या पत्रात सांगितलं होतं की जर आपण अठ्ठावीस तारखेला जर अठ्ठेचाळीस तासात त्यांची बदली नाही केली तर आम्ही हलगी वाजू आंदोलन करू आणि त्याप्रमाणे आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत.
पुढच्या आंदोलनाची ब- दिशा काय असेल?
नाही, आमचं म्हणणंच असं आहे की त्याची बदली झालीच पाहिजे. आता हा म्हणजे आम्ही ही हलगी ह्याच्यासाठी वाजवतो की प्रशासनिक जागरण झालं पाहिजे. जर जागृत होत नसेल तर आम्ही परांडा नगरपालिकेमध्ये चोवीस तास हलगी वाजवू, जिथं नगरपालिकेची निवडणुकाची प्रक्रिया चालू आहे. कारण जोपर्यंत ती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हटवला जात नाही किंवा त्याची बदली होत नाही, आम्ही आमचं आंदोलन चालू ठेवू.
तुम्ही म्हणताय की एका विशेष व्यक्तीला त्यांचा लाभ पोहोचवतात, ती व्यक्ती कोण आहे आणि काय लाभ पोहोचवतात त्यांना?
नाही, त्याला व्य व्यक्तिविशेष कोण आहे म्हणलं तर जे आता सत्ताधारी पक्ष होते त्यांच्यासोबत मागील तीन वर्षापासून प्रशासनाचा राज आहे, पण अख्ख्या परांडा शहराला माहीत आहे की प्रशासन कुणासोबत हात मिळवून काम करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वार्ड रचना करण्यात आली आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे तर निवडणूक आयोगाचा नियम आहे की मतदाराची संख्या वार्डामध्ये समसमान असली पाहिजे. एक वार्ड पंचवीसशेचा आणि एक वार्ड दहाशेचा आहे, म्हणजे पंधराशे मताची तफावत आहे. वास्तविक पाहता परांड्याची लोकसंख्या म्हणजे मतदारसंख्या सतरा हजार दोनशे चारशे त्रे तेवीस, त्याप्रमाणे साडेसतराशे मताचा एक वार्ड झाला पाहिजे, प्रभाग झाला पाहिजे होता. परंतु तसे न करता काही प्रभाग तीन हजारचे केलेत, काही अडीच हजारचे केलेत, काही हजारचे केलेत, काही बाराशे केलेत. म्हणजे परिस्थिती बघून त्यांना फायदा पोहोचवण्याच्या उद्देशाने सर्व कृत्य केलेले आहे. आणि त्यांना ऑब्जेक्शन दिल्यानंतर त्याची हेअरिंगसुद्धा त्या मॅडमने घेतली नाही. वास्तविक पाहता कुणीही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याची हेअरिंग झाली पाहिजे, रितसर त्याचा निकाल दिला पाहिजे. तसं नाही करताना प्रत्येकाच्या अर्ज त्यांनी निकाली काढले आहे.
ए आता.